नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. पेणच्या गडब येथील एसबीआय बँकेचे एटीएम अज्ञाताने फोडले. एटीएम फोडून लाखोंची रक्कम लुटली. धाडसी दरोड्याच्या घटनेमुळे एकच खळबळ. नवी मुंबईतील एपीएमसी येथे घरफोडी करणाऱ्या चोरांना अटक. तीन आरोपींना पोलिसांनी घेतले ताब्यात, मुद्देमाल हस्तगत. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गाड्या फुल. खाजगी ट्रॅव्हल्सकरिता जादा पैसे मोजावे लागणार. चाकरमान्यांना चिंता. मनसेचे अमेय खोपकर करणार प्रकरणी चौकशी. आणि मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने लोकमान्य टिळकांच्या रत्नागिरी येथील जन्मस्थळी पुण्यतिथीचे औचित्य साधून अभिवादन. पाहूया सविस्तर वृत्त. रायगडच्या पेण तालुक्यातील गडब येथे मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या एसबीआय बँकेचे एटीएम अज्ञातानं फोडून लाखोंची रक्कम लंपास केली आहे. मशीन कटरच्या सहाय्याने फोडून एटीएम मध्ये असलेले सोळा लाख एकावन्न हजार शंभर रुपये एवढी मोठी रक्कम या चोरट्याने लुटून नेल्याची घटना बुधवारी रात्री वडखळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वडखळ पोलीस ठाण्यात या एटीएम दरोड्याचा गुन्हा गुरुवारी सकाळी नोंदवण्यात आला. या चोरीच्या घटनेची माहिती मिळताच रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, डीवायएसपी शिवाजी फडतरे, वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी घटनास्थळी भेट देऊन याची पाहणी करून तपास सुरू केलाय. या दरोड्याच्या घटनेने पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. दरोडेखोरांच्या मुसक्या आवळून त्यांना जेरबंद करण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केलाय. मात्र या धाडसी दरोड्याच्या घटनेमुळे गडबसह पेण तालुक्यात दरोड्याच्या घटनेने व्यापारी व नागरिकांमध्ये खळबळ माजली आहे. वडखळ पोलीस ठाण्यात पेण एसबीआय बँकेचे मॅनेजर संजय प्रभाकर पाटील यांनी एटीएम दरोड्याबाबत फिर्याद दाखल केली आहे. नवी मुंबईतील एपीएमसी परिसरात घरफोडी आणि चोरीच्या घटना वारंवार घडत आहेत. काही दिवसांपूर्वी एपीएमसी परिसरातील जनता मार्केटमध्ये एका मोबाईल दुकानात चोरीची घटना घडली होती. चोरट्यांनी मोबाईल दुकानाचे शटर उचकटून दुकानातील मोबाईल फोन आणि इतर साहित्य सुमारे सतरा लाख किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला होता. या संदर्भात एपीएमसी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने चोरट्यांना शोधून ताब्यात घेतले आणि आरोपीकडून मुद्देमाल देखील हस्तगत केलाय. यामध्ये तीन आरोपींना गुन्हे शाखेने अटक करून अधिक तपास सुरू ठेवलाय.
चौदा जुलैची घटना आहे ए पी एम सी परिसरातली. साजन मोबाईल इलेक्ट्रिक शॉप आहे आणि त्या ठिकाणी घरफोडी झाली होती आणि घरफोडीमध्ये बराचसा मुद्देमाल, साधारणतः सतरा लाख नऊ एकोणीस हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या मुद्देमालाच्या बद्दल चोरीबद्दल दोनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस जो नवीन कायदा आहे तीनशे एकतीस कलम तीनशे पाच A P M C police स्टेशनला गुन्हा दाखल होता. क्राईम ब्रांचचे जे नवी मुंबईचे पथक आहे सेंट्रल युनिटचे पी आय शिंदे आणि आमचे ए सी पी लांडगे क्राईम ब्रांचचे यांनी तपास सुरू केला. सतत सहा दिवस तांत्रिक विश्लेषण आणि परिसरातले जे काही तिथले रेकॉर्डवरचे आरोपी असतील, इन्फॉर्मंट असतील, त्यांच्या साहाय्याने तपासात त्यांनी तीन संशयित इसमांना तुर्भेच्या एरियामधनं ताब्यात घेतलं सत्तावीस तारखेला. त्या तिघांकडनं सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व एकशे एक मोबाईल फोन, सव्वीस स्मार्ट वॉचेस आणि दहा इयरबड असे शंभर टक्के मुद्देमाल जो आहे तो आपण रिकव्हर केलेला आहे. आरोपी तीनही आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे आहे. आरोपी हे लोकल आहेत आपल्या इथले. त्यातल्या एका आरोपीवर मुंबई आणि खारघरमध्ये साधारणतः बारा गुन्हे दाखल आहेत आणि एका आरोपीवरती एक गुन्हा सानपाड्यात दाखल आहे. तीन तारखेपर्यंत म्हणजे यांना आठ दिवसाची पोलीस कोठडी सध्या मिळालेली आहे.
मुद्देमालाची टोटल किंमत किती आहे?
सतरा लाख नऊ हजार एकोणीस हजार सतरा लाख एकोणीस हजार.
तर एक बा- एका आरोपीवर बारा गुन्हे ऑलरेडी आहेत आणि बाकीचे उर्वरितांवर असू शकतात.
हम्म हम्म
ते वारंवार अशा प्रकारची हिंमत कशी होती? म्हणजे अनेक गुन्हे दाखल होऊन पण पुन्हा पुन्हा चोऱ्या करतात.
ती गुन्हेगाराची सायकोलॉजी आहे. आपलं काम आहे कायद्याचा कायदा पूर्ण प्रभावीपणे राबवणे. आता आपल्याला माहिती आहे की नवीन कायद्यामध्ये B N S S section एकशे अकरा एकशे बारा पण आहे. जे आरोपी रिपीटेड ऑफेंडर असेल, जी मोकाची तरतूद होती तशा टाईपची तरतूद नवीन कायद्यामध्ये पण झालेली आहे. त्यामुळे नवीन कायद्याप्रमाणे पण आम्ही तशा लोकांवरती यावेळेस कारवाई करू.
तर तोच प्रश्न होता की या संदर्भामध्ये अशा प्रकारचे गुन्हेगारी म्हणजे एकच माणूस अनेक गुन्हे करत करत असेल तर त्याच्यावर काही कायमस्वरूपी
नाही, आता याच्यामध्ये ज्याच्या ज्याच्यामध्ये तो पहिली गोष्ट तर बेल आउट झालेल्या आहे सगळ्या याच्या आम्ही बेल कॅन्सल करू आणि हा मॅक्झिमम टाईम ज्याला जी मॅक्झिमम पनिशमेंट आता एकशे अकरा कलम लावल्यानंतर येईल, मॅक्झिमम पनिशमेंटपर्यंत तो जेलमध्ये राहील आणि पुन्हा बाहेरच येणार नाही असे गुन्हे करायला अशी अरेंजमेंट जी आहे ती आम्ही कायद्याने करू.
ते बारा जे गुन्हे आहेत हे चोरीचेच आहेत अशा प्रकारचे काय आणखी
सगळे सगळे चोरीचे सगळे चोरीचे घरफोडीचे आणि एक रॉबरीचा गुन्हा आहे त्यामध्ये.
गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गाड्यांसह स्पेशल दोनशे दोन गाड्या आता फुल झाल्यात, तर खासगी ट्रॅव्हल्सकरिता जादा पैसे मोजावे लागणार असल्याने चाकरमान्यांची चिंता वाढली आहे. यासाठी आता मनसेचे कार्यकर्ते पुढे सरसावलेत. खाजगी बसेस जास्त तिकीट दर आकारत असल्यामुळे याची चौकशी होणे गरजेचे असून तिकीट बुक झाल्यावर नावांची यादी जाहीर करावी, असं वक्तव्य मनसे सरचिटणीस अमेय खोपकर यांनी कणकवली पत्रकार परिषदेत केलंय.
हाच माझा प्रश्न होता. याच्यामध्ये मला एक शंका येते की अगदी पाच मिनिटामध्ये कसे काय सगळे तिकीट, सगळ्या ट्रेनचे तिकीटं बुक होतात. लाखोच्या संख्येने चाकरमनी मुंबईतली लोक मुंबईतली लोक गावाला कोकणा कोकणामध्ये येतात इकडे गण गणेशोत्सवासाठी. ते येताना त्यांना मुंबईमध्ये अक्षरशः तुम्ही एका तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाचशे रुपयाचं तिकीट तीन हजार चार हजार रुपये त्यांना ते तिकीट पडतं. याच्यावर लक्ष ठेवायला सगळीकडे मनसेची आमची महाराष्ट्र सैनिक उभे राहतील. इथे देखील आल्याच्या नंतर त्यांना बसेस मिळतात, प्रायव्हेट बसेस तर म्हणजे अक्षरशः लोकांना लूट लुटमार चालू केलेली आहे. दोन दोन तीन तीन चार चार हजार रुपये तिकीट घेत आहेत आणि इकडे येतात. आता राहिलं रेल्वेचा विषय, पाच मिनिटामध्ये तिकीट बुक झाली. मला असं डाऊट आहे की एजंट जे असतात त्यांनी ना नाही तिकीटं काढून ठेवली आहेत, बुक केली आहेत आणि नंतर मग ती जास्ती भावाने विकायची. तर याची चौकशी व्हायला पाहिजे. ती पॅसेंजरची यादी ही मिळाली पाहिजे, ज्याच्यानं आपल्याला कळेल की कोणी नक्की तिकीट बुक केले का फेक तिकीट बुक केले, आणि याचा क्रॉस चेक हे नक्की व्हायला पाहिजे. आणि ही काय जी कोकणामध्ये येणाऱ्या चाकरमान्यांची लूट लागले करतायत याच्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की आवाज उठवेल आणि याच्यावर आळा घातला जाईल.
शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी दुर्गम भागातील खोपोली तालुक्यातील गारमाळ धनगरवाड्याला भेट देण्यासाठी तीन किलोमीटर चालत जाऊन प्रवास केलाय. त्यांनी तेथील आदिवासी आणि धनगर बांधवांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटले तरी देखील या गारमाळ गावाला अजून देखील रस्ता आणि पाण्याची सोय नसल्यामुळे तसेच राजकीय नेत्यांनी फक्त त्यांचा मतापुरता वापर करून घेतला असल्याने या ग्रामस्थांना आज देखील दररोज या समस्यांना सामोरं जावं लागतंय. दररोज तीन किलोमीटरची पायपीट करावी लागते. येथील ग्रामस्थांनी नुकताच शिवसेनेत नितीन सावंत यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय. शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी त्यांच्या समस्यांची तात्काळ दखल घेतली असून ते थेट तीन किलोमीटर चालत जाऊन तेथील गारमाळ धनगरवाडा आणि आदिवासी वाडा या गावाला त्यांनी भेट दिली आहे. तेथील ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेत त्या शिवसेनेच्या माध्यमातून लवकरच सोडवू असं आश्वासन नितीन सावंत यांनी ग्रामस्थांना यावेळी दिलंय. तर ग्रामस्थांच्या वतीने नितीन सावंत यांचा यथोचित सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उपतालुका प्रमुख दिनेश घाडगे, विभाग प्रमुख कल्पेश पाटील आदींसह अनेक पदाधिकारी, महिलांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त टिळकांना मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली आहे. रत्नागिरीतील टिळकांच्या जन्मस्थळी असलेल्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन देखील करण्यात आलंय. यावेळी जान्हवी पाटील, आनंद तापेकर, भालचंद्र नाचणकर, राजेश शेळके, सतीश पालकर, जमीर खलपे, केतन पिलणकर आदी उपस्थित होते.
बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया अशाच एका नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.